नमस्कार, आज मी कोरेगाव इथं आलेलो आहे. तर कोरेगाव इथं संजय सिंह घोरपडे यांना आपण एक पाच सहा महिन्यापूर्वी ऑल इन वन दिलं होतं. त्याचा त्यांनी ह्या उसाला दोन आळवण्या, दोन फवारण्या केल्या, तर त्याचा काय रिझल्ट आला आज आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्ते. संजय सर्जेराव घोरपडे, शिरडून, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तेवढं. आता किती क्षेत्राचा प्लॉट आहे तुमचा?
हा म- अर्ध्या एकराचाच प्लॉट आहे.
अर्ध्या एकराचा प्लॉट आहे.
तर अ, ह्याच्यासाठी मी हे ऑल इन वन वापरले.
म्हणजे आता ऑल इन वनच्या तुम्ही याला अं, किती आळवणी आणि किती फवारण्या केल्यात?
एक आळवणी दिलेली आहे शंभर मिलीनं आणि फवारणी शंभर साठ मिलीनं एक दिलेली आहे आणि नंतर ऐंशी मिलीने एक दिली.
हां, बर, हां, ऐंशी मिलियन एक फवारणी केली.
दोन फवारण्या आणि एक आळवणी दिली.
एक आळवणी भरल्यानंतर तुम्ही भरणीनंतर आळवणी केली नाही काय?
अ, प- भरणीनंतर नाही केली.
नाही केली.
नाही.
जर आता ते वापरल्यापासून तुम्हाला या ऊसामध्ये असा काय रिझल्ट वाटतोय?
ऊसामध्ये पानाची रुंदी आणि कांडीची लांबी आणि का रुंदी आणि काळोखी,
हां हां ते हां हां काळोखी, पेराची जाडी जाडी चांगली आहे.
पेराची जाडी पण आहे. सर्वच बाजूने असा सक्षम होत आहे.
ह्याच्या आधी तुम्ही जी काय पहिली खतं वापरत होता किंवा टॉनिक वापरत होता, त्याचं काय तुम्हाला असा असा रिझल्ट काय दिसत होता का?
हां, त्याच्या अगो म्हणजे अगोदर जे वापरत होतो त्याच्यापेक्षा ह्याच्यामुळं खर्च कमी झालेला आहे.
खर्च कमी झाला,
अं, दोनच अं, दोन वेळाच खत आम्ही टाकलेलं, एकदा दहा सव्वीस टाकलेलं आणि एकदा बारा बत्तीस टाकलेले अं, आणि युरिया.
बरोबर, टाकलेलं. हां, युरिया.
तर ह्याच्यामध्ये ह्या वर्षी आमचा खर्च कमी आणि उत्पादन चांगलं आले.
हां, चांगला आला.
सर, पेरं किती आहे जरा दाखवा.
पेर आता बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा कांड्यावर येतात.
दिसणार नाही. सतरा कांड्यावरती आता हा सात महिन्याचा प्लॉट आहे.
हां, सात महिने.
सात महिन्याच्या प्लॉटमध्ये सतरा कांडींची आता तयार आहे.
हो
तर तुम्ही तुमच्यासारखे आणि काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हो. त्यांच्यासाठी हे सांगू शकतो की हे ऑल इन वन वापरल्यानंतर हा खूप सुंदर ह्याचा रिझल्ट आहे आणि प्रत्येकाने वापरावं आणि शेतीचा जास्तीत जास्त खर्च कमी करावा आणि खर्च कमी होतोच ह्या औषधानं, असे माझे म्हणजे अ, अनुभव आहे.
हां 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 औषध. तर आपण ऑल इन वन ह्या कंपनीला जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा पूर्णपणे आभार आहे.
नमस्कार.